C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
संख येथील विविध विकास कामाचे उद्घाटन उपसरपंच सुभाष पाटील यांच्या हस्ते संपन्न. तीर्थक्षेत्र विकास व पाणंद रस्त्याचे उद्घाटन. जत तालुका संख येथील श्री लायव्वा देवी मंदिराचे पत्रा शेड तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रम डीपीडीसी क गटमधून व ग्रामपंचायत निधीतून बिरादार वस्ती शाळा समोरील मुर्मीकरण रस्त्याचे नारळ फोडून उद्घाटन उपसरपंच सुभाष पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. जत तालुका पूर्व भागातील संख येथील विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रम डीपीडीसी क गट अंतर्गत मधून श्री लायव्वा देवी मंदिराचे पत्रा शेड करण्यासाठी चार लाख रुपयाचे मंजुरी झाली आहे. तीस बाय पंचेचाळीस इतकी शेड कामं होणार आहे. तसेच संखपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेले जिल्हा परिषद कन्नड शाळा बिरादार वस्ती येथील ग्रामपंचायतमधून तीन लाख रुपयांची मंजुरी झाली असून पाणंद रस्त्याचे मुर्मीकरणाचे काम करण्यात येणार आहे. त्या कामांचेही उद्घाटन करण्यात आले. यावेळी संखचे युवा नेते उपसरपंच सुभाष पाटील, दैगोंडा बिरादार, मल्लिकार्जुन सायगाव, police Patil Suresh Patil, society chairman Mainuddin Jamadar, Rajendra Halkude, I M Biradar, Rajendra Kannure, Ramesh Kanamadi, ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील, बसगोंडा बिरादार, धनाप्पा बिरादार, सदाशिव पुजारी, महादेव पुजारी, आमगोंड पुजारी, कॉन्ट्रॅक्टदार महेश करे, पिंटू बिराजदार व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संख येथे श्री लायवादेवी मंदिर या ठिकाणी कवर तीर्थक्षेत्र या विकास योजनेअंतर्गत या मंदिराच्या वरच्या बाजूला एक पत्राशेडच्या मंजूर झालेलं आहे. या पत्राशेडमुळे लोकांना, भाविकांना या ठिकाणी वर बसण्यासाठी सोयीसुविधा होणार आहे आणि या योजनेसाठी तीर्थक्षेत्राच्या विकास निधीतून चार लाख रुपये मंजूर झालेले आहे. तरी या विकास कामाची आज सुरुवात झालेली आहे आणि सर्वांना मी एवढंच विनंती करतो, गावात कुठल्याही राजकारण न करता आपण विकास करणार आहेत. कुठल्याही टीका टिप्पणीला आपण न बघता आपण विकास काम करणार आहे. एवढं दुष्काळी भागात सुद्धा, एवढं दुष्काळ असताना, पाणी टंचाई असताना सुद्धा आमच्या गावात सुरळीतपणे आम्ही पाणी पुरवठा करण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करत आहोत, करणार सुद्धा आहोत. ह्या पाणी टंचाईमध्ये कुणी कोणाच्या राजकारण कर न करता सर्वांगीण विकासासाठी प्रत्येकाने पाण्यासाठी सहकार्य करावा आणि कुणी या विकास कामात आणि पाणी टंचाईमध्ये कुणी राजकारण न करता प्रामाणिकपणे सर्वांनी मिळून या टंचाई कसं आपण दूर करण्यात येईल याचं स सर्वांनी विचार करून त्या कामासाठी आपण सर्वांनी मिळून कामं करूया.